शिक्षकांचा सन्मान, आदर्श शिक्षक व जीवन गौरव पुरस्कार सोहळा समीर भाई फ्रेंड सर्कल, अहिल्यानगर. नगरमध्ये शिक्षकांचा भव्य सन्मान सोहळा, आदर्श शिक्षक आणि शिक्षक जीवन गौरव पुरस्कार वितरण दिमाखात पार पडला. हा सोहळा समीर भाई फ्रेंड सर्कल, मुकुंदनगर यांच्या वतीने आणि युथ आयकॉन फाउंडेशन यांच्या सहकार्याने हॉटेल पंचवटिका, DSP चौक, जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालय शेजारी, अहिल्यानगर येथे उत्साहात पार पडला. शिक्षकांचा सन्मान, त्यांचे योगदान आणि त्यांचे समाजकार्य अधोरेखित करण्यासाठी या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या सोहळ्यात शिक्षकांना आदर्श शिक्षक पुरस्कार तसेच शिक्षक जीवन गौरव पुरस्कार देऊन त्यांचा विशेष सत्कार करण्यात आला. प्रमुख उपस्थितीमध्ये दिनकर टेमकर, शेख अलीम sir, Mehboob Sayyad, Khalid Shaikh sir, Kadir sir, Shahada madam यांचा समावेश होता. या मान्यवरांच्या उपस्थितीमुळे कार्यक्रमाला अधिकच चार चांद लागले. यावेळी मान्यवरांनी आपल्या भाषणातून शिक्षकांचे योगदान आणि समाजनिर्मितीत शिक्षकांचे महत्त्व अधोरेखित केले. शिक्षक समाजाचे दिशादर्शक असून त्यांना मिळणारा हा सन्मान म्हणजे समाजाचा सन्मान असल्याचे त्यांनी नमूद केले. समीर भाई शेख आणि त्यांच्या फ्रेंड सर्कलच्या सदस्यांनी या कार्यक्रमासाठी विशेष परिश्रम घेतले. त्यांनी शिक्षकांच्या कार्याची दखल घेत सन्मानाने गौरव करून दिला. कार्यक्रमात वातावरण अत्यंत प्रेरणादायी होते. शिक्षकांच्या डोळ्यात कृतज्ञतेचे आणि अभिमानाचे अश्रू उमटले. समाजाकडून झालेल्या या सन्मानामुळे शिक्षकांचा आत्मविश्वास अधिक दृढ झाल्याचे पाहायला मिळाले. हा सोहळा म्हणजे शिक्षकांचा सन्मान, त्यांच्या योगदानाचा गौरव आणि समाजातील त्यांच्या कार्याला दिलेला योग्य तो मान ठरला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन युथ आयकॉन फाउंडेशनची सबील सय्यद यांनी केले.
Friend circle, youth icon foundation, खरं तर त्यांचं मी अभिनंदन करतो की त्यांनी एक वेगळा कार्यक्रम हाती घेतला आणि शिक्षकांना पुरस्कार याच्यासारखा आनंददायी कार्यक्रम कोणता असणार आहे. खूप चांगला कार्यक्रम त्यांनी घेतला, त्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो. त्याचबरोबर ज्यांना ज्यांना पुरस्कार मिळाला असे सर्व मान्यवर शिक्षक यांचंही मी अभिनंदन करतो. आपल्याला सर्वांना माहिती आहे की देशामध्ये, राज्यामध्ये प्रत्येक शाळेमध्ये 5 सप्टेंबर हा दिन शिक्षक दिन म्हणून साजरा केला जातो आणि त्याचं कारण म्हणजे शिक्षकाप्रती जे काहीतरी ऋण असेल ते देण्याचं काम समाजामार्फत परतफेड व्हावी हा त्याचा मागचा उद्देश आहे.
बऱ्याच वेळा काय होतं का, पुरस्कार देताना कधी कधी तारीख एक सगळ्या शाळेमध्ये कार्यक्रम असतो, त्यामुळे एखादा दिवस मागे पुढे होतो. आपल्या राज्यात राष्ट्रपती जे होऊन गेले त्यांच्या जन्मदिन म्हणून आपण हा पुरस्कार देत असतो. आम्ही बरेच कार्यक्रम आयोजित केले, म्हणजे राज्य स्तरावरचे केले, राष्ट्रीय स्तरावरचे केले, परंतु हा कार्यक्रम मला खूप आवडला. म्हणजे याचं कारण म्हणजे काय केलं, बऱ्याच कार्यक्रमात काय होतं, भाषण एवढे होतात सुरुवातीला तर ते पुढचे पुरस्कार ते कंटाळून जातात. पण यांनी काय केलं का, अगोदर पुरस्कार द्यायला सुरुवात केली, म्हणजे ताण नाही राहिला. आणि परत मी त्यांना सगळ्यात शेवटी भाषणं ठेवणार होते, म्हणून मधून मधून भाषणं ठेवा, म्हणजे पुरस्कार ते बोर होणार नाही, नाही तर शेवटचे भाषण ऐकायला कोणी होणार नाही, असं होऊ शकतं. आणि त्यामुळे त्यांनी कार्यक्रमात लगेच बदल केला आणि मध्ये मधून पुरस्कार मधून मधून.
आज या ठिकाणी शिक्षक गौरव पुरस्कार कार्यक्रम झालेला आहे. शिक्षकांना पुरस्कार देणे म्हणजे ही संकल्पना ज्यांची आहे असे समीर भाई फ्रेंड सर्कल आणि युथ आयकॉन यांचे खूपच आभार मानावे लागणार आहे. कारण मी यापूर्वी पण सांगितलेलं आहे की सर्वात महत्त्वाचा घटक समाजातला शिक्षक आहे आणि बऱ्याच वेळा तोच शिक्षक दुर्लक्षित राहून जातो. तर या शिक्षकाला पुरस्कार देऊन त्याचा गौरव करण्यापाठीमागे यांचा जो हेतू आहे की त्या शिक्षकाला प्रेरणा मिळावी आणि या शिक्षकांनी या समाजातील जे काही विद्यार्थी आहेत ते चांगल्या प्रकारे घडवावेत, यामध्ये त्यांना प्रेरणा मिळावी म्हणून हा कार्यक्रम त्यांनी घेतलेला आहे. याच्या पाठीमागची त्यांची जी भावना आहे ती खूपच प्रशंसनीय आहे. अनेक पॉलिटिकल कार्यक्रम होत असतात, तर या कार्यक्रमामध्ये पॉलिटिक्स काहीच नाहीये. फक्त आणि फक्त शिक्षकांचा गौरव करण्याकरिता त्यांनी सदर कार्यक्रम घेतलेला आहे. त्याबद्दल त्यांचे समाजातील अनेक स्तरातून अभिनंदन आणि कौतुक करण्यात येत आहे. आणि खरंच ज्या ज्या लोकांनी या कार्यक्रमाला यशस्वी करण्याकरिता काम केलेलं आहे त्यांचे मनापासून आभार.
आजचा हा आदर्श शिक्षक पुरस्कार कार्यक्रम खूप चांगला झाला आणि यामध्ये दोन कॅटेगरी त्यांनी ठेवल्या होत्या. एक चांगलं काम करणारे शिक्षकांना आदर्श शिक्षक पुरस्कार आणि ज्यांनी आपलं पूर्ण आयुष्य शिक्षण क्षेत्राला वाहून घेतलं असे शिक्षकांना जीवन गौरव पुरस्कार दिला. त्यामुळे खूप आनंददायी वातावरण निर्माण झालं आणि शिक्षकाप्रती समाजाचं जे ऋण आहे ते ऋण फेडण्यासाठी या संस्थेने चांगला उपक्रम हाती घेतलेला आहे. त्यांना मी खूप खूप शुभेच्छा देतो. त्यांनी असेच चांगले सामाजिक उपक्रम यापुढे घेत राहावे.
अधिक माहितीसाठी Star India 1 news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.